आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक दिंडोरी सापुतारा महामार्गावर तळेगावजवळ स्विफ्ट डिझायर व एसटी बसच्या झालेल्या अपघातात एसटी बसला आग लागली व या आगीत एसटी बस जळून खाक झाली. तसेच स्विफ्ट डिझायर गाडीतील चालक गाडीतच जळून खाक झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.